अभिनेत्री ममता कुलकर्णी आमच्यासोबतच. नाशिकमधील महामेळ्यात किन्नर आखाड्याच्या प्रमुख लक्ष्मी नारायण त्रिपाठींकडून स्पष्ट. बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णीने यंदाच्या महाकुंभ मेळ्यात संन्यास घेतला. पूर्ण विधींसह दीक्षा घेतल्यानंतर त्यांना किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर बनवण्यात आलं. त्यानंतर त्यांचे नाव बदलण्यात आलं आणि त्या यमाई ममता नंदगिरी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. मात्र या संपूर्ण प्रकरणावरून एवढा वाद झाला की त्यांनी राजीनामा दिला, पण तो स्वीकारला गेला नाही. आता ममता कुलकर्णी या किन्नर आखाड्यासोबतच आहेत, असे स्पष्टीकरण किन्नर आखाड्याच्या प्रमुख लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत दिले आहे. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस साली होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर किन्नर आखाड्याची पत्रकार परिषद पार पडली. यात किन्नर आखाड्याच्या प्रमुख लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांनी ममता कुलकर्णी यांच्याबाबत वक्तव्य केलं. तसेच कुंभमेळा नाशिकचा की त्र्यंबकेश्वरचा यावरून नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांमध्ये वाद सुरू झालेला आहे, यावरही त्यांनी भाष्य केलं आहे.